नमस्कार मित्रांनो, Dane Sharad या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. बघा, आपण दोन हजार चोवीसमध्ये जे काही जिल्हा पोलीसचे पेपर झाले आहेत, ते लोहमार्ग असतील, एस आर पी एफ असतील, चालक असतील, कारागृह असतील, या सर्व पेपरचं विश्लेषण मात्र मित्रांनो आपण आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण करत आहोत. आजचं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं विश्लेषण आहे मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्याचं. कुठल्या जिल्ह्याचं रे? सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे तो पेपर मित्रांनो. अठरा जुलैला या दिवशी हा पेपर झालेला आहे मित्रांनो. या पेपरचं आपल्याला आता विश्लेषण पाहायचं मित्रांनो. चला तर बघूया आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला ऑनलाईनचा झालेला जो आपला सॉरी आपला जो जिल्हा पोलीसचा पेपर झाला होता, त्या जिल्हा पोलीसचा पेपरमधलं आपल्याला विश्लेषण पाहायचं आहे मित्रांनो. चला तर बघूया आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पेपरचं विश्लेषण पाहतो मित्रांनो. चला, पहिला प्रश्न मित्रांनो बघा रे बघा, लिंबू हा शब्द मराठीमध्ये कोणत्या प्रकारामध्ये मोडतो म्हणजे बघा रे बघा, तत्सम शब्द आहे का, देशी आहे का, तद्भव आहे का, तर परभाषी आहे. मित्रांनो ध्यानात ठेवा, लिंबू हा शब्द आपल्याकडे मूळचा शब्द आहे पोर्तुगीज शब्द. कुठला रे? पोर्तुगीज. आता पर्यायामध्ये कुठंच पोर्तुगीज दिलेलं नाहीये. पोर्तुगीज भाषा ही आपल्या परकीय भाषा आहे. म्हणून उत्तर आहे आपल्या बघा परभाषीय शब्द. कोणता आहे रे? परभाषीय शब्द आहे मित्रांनो. लिंबू हा शब्द पोर्तुगीज शब्द आहे आणि तो पर्यायामध्ये पोर्तुगीज नाहीये, म्हणून उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार, परभाषीय शब्द. मित्रांनो ध्यानात ठेवा, बघा बघा, लिंबू, काजू, कोबी, त्यानंतर बायको. बघा रे मित्रांनो, हे बायको सुद्धा शब्द कुठला आहे? पोर्तुगीज शब्द आहे. पु ल देशपांडे नेहमी हसत म्हणायचे, बायको आपली नाहीये मित्रांनो, बायको कुणाची आहे? पोर्तुगीजांची आहे. म्हणजे बायको हा शब्द कुठला आहे रे? पोर्तुगीज शब्द मित्रांनो. बटाटा हा सुद्धा शब्द काय रे? पोर्तुगीज शब्द. बटाटा हे शब्द काय येतं? कोबी हे शब्द पोर्तुगीज शब्द मित्रांनो, पोर्तुगीज. पगार, पगार सुद्धा शब्द आपला जो महिन्याचा पगार होतो हा सुद्धा पोर्तुगीज शब्द आहे मित्रांनो. मित्रांनो ध्यानात ठेवा, इथं आपल्याला प्रश्न विचारला होता लिंबू हा शब्द कोणत्या भाषेतला आहे, तर पोर्तुगीज मधला आहे, परंतु पर्याय नसल्यामुळं परभाषीय हा प्रकार दिला आपल्याला पर्यायामध्ये. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, परभाषीय शब्द. कोणता रे? परभाषीय शब्द. बघा रे, संस्कृत शब्द आपण कधी म्हणतो? जेव्हा शब्द संस्कृत मधला, तत्सम शब्द कधी म्हणतो रे आपण? संस्कृत मधला जशास तसा शब्द जर मराठीत आला तर त्याला म्हणायचं आहे तत्सम शब्द. समजा भूगोल हा शब्द आहे, या भूगोल शब्द जशास तसा मराठीमध्ये आलेला आहे, त्याला म्हणायचं आहे तत्सम शब्द. बघा संस्कृत मधून. देशी शब्द म्हणजे काय रे? बोली भाषेतले शब्द आहेत, बोली भाषेतले, बोली भाषेमध्ये शब्द आहेत बघा आपल्याकडं, दगड आहे, धोंडा आहे, आत्ती आहे, ढेकूण आहे, रेडा आहे, नंतर तुमचा बाजरी आहे, नंतर वांगा आहे. हे देशी शब्द बघा, देशी शब्द बोली भाषेमध्ये जे शब्द वापरतो आपण गावाकडं त्याला देशी शब्द म्हणतात मित्रांनो. तद्भव शब्द म्हणजे काय रे? संस्कृत मधून मराठीत येत असताना त्याच्यामध्ये काहीतरी बदल झाला असेल तर या बदल होऊन आलेल्या शब्दाला काय म्हणतात रे? तद्भव शब्द असे म्हणतात. जसं कर्णपासून कान आलेला आहे, चक्रपासून चाक आलेला आहे, बदल होऊन आला असेल तर त्याला म्हणायचे तद्भव. मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारला होता लिंबू हा शब्द कोणत्या भाषेतला आहे? तर मित्रांनो, लिंबू हा शब्द परभाषीय शब्द आहे. मूळचा शब्द तो पोर्तुगीज शब्द आहे. कोणता आहे रे? पोर्तुगीज शब्द आहे. पर्याय नसल्यामुळे उत्तर दिले आपण परभाषीय शब्द, कारण पोर्तुगीज ही भाषा परकीय भाषा आहे, परभाषीय शब्द आहे. चला दुसरा प्रश्न बघतो मित्रांनो आपण. बघा बघा दुसरा प्रश्न आपला बघा रे, उंटांचा टिंबटिंब असतो. मित्रांनो ध्यानात ठेवा, उंटांचा काय असतो रे? तांडा असतो बघा, तांडा. लमाणांचा सुद्धा तांडा असतो. कोणाचा असतो रे? लमाणांचा सुद्धा तांडा असतो. आपल्याला पर्यायामध्ये उंटांचा टिंबटिंब असतो असं म्हणलेलं आहे, तर उंटांचा तांडा असतो. उंटांचाच काय असतो रे? लमाणांचा सुद्धा तांडा असतो बघा. उत्तर आहे आपलं तांडा. मित्रांनो ध्यानात ठेवा, जमाव कोणाचा असतो रे? लोकांचा जमाव असतो. कोणाचा असतो? किंवा माणसांचा जमाव असतो बघा. माणसांचा जमाव होतो, काही कुठली घटना घडते बघा, लगेच माणसं एकत्र येतात, म्हणजे जमाव होतो त्यांचा. ताफा कोणाचा असतो रे? विमानांचा ताफा असतो बघा. कोणाचा असतो रे? विमानांचा ताफा असतो. आणि कळप असतो मित्रांनो, हरणांचा कळप आहे मित्रांनो, हत्तीचा कळप आहे. नंतर बघा रे, मेंढ्यांचा कळप आहे. बरोबर रे? मेंढ्यांचा कळप असतो, हत्तीचा कळप असतो, हरणांचा कळप असतो. हे सगळे कळप शब्दासाठी समूहदर्शक शब्द आहेत मित्रांनो. चला पुढचा प्रश्न आपण बघतो मित्रांनो, छंद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे किंवा समानार्थी शब्द ओळखा म्हणलेला आहे. छंद या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता राहील? छंद या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे मित्रांनो नाद. काय रे? नाद हा शब्द छंद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो. बघा रे, प्रत्येक गोष्टीचा आपल्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आपल्याला छंद असतो, नाद असतो. बघा आता तुम्हाला पोलीस भरती करतात एकच नाद असला पाहिजे, नाद भरतीचा, नाद भरतीचा. बरोबर रे? एकच छंद. कोणता छंद? नाद भरतीचा. छंदचा समानार्थी शब्द मित्रांनो नाद, आवड. सध्या तुला एकच आवड पाहिजे, दुसरी कुठली आवड असता कामा नाही. नसता वेगवेगळी आवड लावून घेशील, आवड कुठलीही लावून घेऊ नको, ध्यानात ठेव. छंद म्हणजे नाद आहे मित्रांनो. दंग म्हणजे मंग, मग्न आहे बघा. एखाद्या गोष्टीमध्ये आपण मग्न असतो, खूप तल्लीन होतो, त्याला म्हणतात दंग. आवेश म्हणजे काय रे? उत्साही असतो एखाद्या कामाबद्दल बघा, कामामध्ये एखाद्या उत्साही असणं त्याला आवेश म्हणतात. जंगी म्हणजे काय रे? उद्या तुम्ही पोलीस झालात, तुमच्या गावामध्ये काय होणार आहे? जंगी स्वागत होणार आहे. तुझ्यासोबत तुझ्या आई वडिलांना सुद्धा काय होणार आहे? जंगी स्वागत होणार आहे. त्याला म्हणायचं जंगी म्हणजे मोठं, ध्यानात ठेवा. असा पर्याय आपल्याला प्रश्न विचारला होता मित्रांनो. प्रश्न होता आपला छंद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर छंदचा समानार्थी शब्द होता मित्रांनो नाद. कोणता होता रे? नाद. बघा नाद, नाद. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द खग या शब्दाला समानार्थी शब्द नाही म्हणले मित्रांनो? खगला कोणता शब्द समानार्थी नाही म्हणले बरे? खगला समानार्थी आहे मित्रांनो, पक्षी आहे, अंडज आहे, द्विज आहे. मित्रांनो इथं वाघ नव्हता पर्याय, वग परत पर्याय होता. हा शब्द समानार्थी नाहीये, ध्यान ठेवा. समानार्थी नसलेला शब्द वग आहे. पक्षी आहे, अंडज आहे, द्विज आहे. नसलेला समानार्थी वग होता, म्हणून पर्याय क्रमांक एक तुमचं उत्तर आहे. काय रे? पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. बघा, इथं एक उत्तर आहे. इथं वाघ टाईप होऊन आलेला आहे, थोडंसं टायपिंग मध्ये गोंधळ झालाय. इथं वग शब्द होता, वग पर्याय परीक्षेमध्ये वग हा शब्द समानार्थी नव्हता मित्रांनो, म्हणून पर्याय क्रमांक एक तुमचं उत्तर आहे मित्रांनो. ध्यानात ठेवा. बघा रे, बघा, ख चा अर्थ आहे पक्षी, ख चा अर्थ आहे आभाळ, आभाळ आणि ख ग याचा अर्थ आहे मित्रांनो तलवार. हे बघ, ख ख ख समान उच्चाराचे शब्द आहेत म्हणून तुला एक मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ख चा अर्थ आहे पक्षी, ख चा अर्थ आहे आभाळ आणि ख ग चा अर्थ आहे तलवार. तलवार. आपल्याला प्रश्न विचारला होता, ख ग ला समानार्थी नसलेला पक्षी अंडज द्विज असलेला आहे, नसलेला वग आहे. वग मित्रांनो काय रे? व घ आहे बघा, व घ. चला पुढचा बघा बघा, विसंगत या शब्दाची विरुद्धार्थी शब्द म्हणले विसंगत. बघा रे, विसंगत म्हणजे काय रे? एका कामामध्ये सुसंगत, विसंगत म्हणजे काय? सुसंगत. बघा रे, विसंगतचा विरुद्ध शब्द काय? सुसंगत म्हणजे काय रे? अनुकूल आहे एखाद्या गोष्टीबद्दल पूर्णपणे अनुकूल नसलेला, अनुकूल असलेला, सुसंगत पर्याय. विसंगतचा विरुद्धार्थी शब्द मित्रांनो सुसंगत. सावकाशचा काय रे? जोरात. काय आहे? जोरात. संक्षिप्त काय रे? संक्षिप्तचा विरुद्ध शब्द मित्रांनो विस्तृत. काय आहे? विस्तृत, विस्तृत आहे बघा. आणि अविरतचा विरत आहे. काय रे? विरत. असे विरुद्धार्थी शब्द मित्रांनो आपल्याला विचारला होता विसंगत, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो सुसंगत. कोणता रे? सुसंगत हा शब्द बघा विरुद्धार्थी शब्द आहे. ज्ञात या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता म्हणले? ज्ञात म्हणजे माहित असलेला आणि माहित नसलेला असा शब्द आहे मित्रांनो अज्ञात. कोणता रे? अज्ञात. बघा, ज्ञात माहित असलेला, अज्ञात म्हणजे माहित नसलेला. काय रे? माहित नसलेला. पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. काय रे? दोन उत्तर बघा. शांत याचा विरुद्धार्थी शब्द मित्रांनो गोंधळ. कपटी याचा विरुद्धार्थी मित्रांनो प्रामाणिक आणि प्रामाणिकचा विरुद्धार्थी शब्द आहे कपटी. काय रे? कपटी आहे बघा. आपलं ज्ञात प्रश्न पडला होता, त्याचं उत्तर आहे अज्ञात. काय रे? अज्ञात. चला पुढील म्हणीचा अर्थ ओळखा म्हणले मित्रांनो. बघा रे, म्हण कोणती दिली आहे? उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फारचा अर्थ मित्रांनो खूप कमी ज्ञान असणारा माणूस जास्त बडबडा करतो. एखादा बघा नवीन मुलगा आहे, पोलीस भरती करायला आला, त्याला दोन तीन महिने झाले अभ्यास करून, त्याला बघा दोन महिन्यामध्ये त्यानं पोलीस भरतीची तयारी चालू केली, दोनच महिने झालं. आणि एखाद्या गावाकडून पुन्हा एखाद्या गावातला नवीन मुलगा आला एकदा फ्रेश आहे, मग त्या मुलाला तो गायडन्स करतो, असा अभ्यास कर, तसा कर, असे गणित सोडव, या ट्रिक्सचा वापर कर. ह्यालाच काही घंटा माहीत नसतंय आणि ह्याला शिकवायला पूर्णपणे. म्हणजे अल्पज्ञान असणारा माणूस काय करतोय? बडबडा जास्त मारतो. म्हणजे अल्पज्ञानी फार बडाया मारतो. हे पर्याय क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. काय रे? पर्याय क्रमांक चार त्याचं उत्तर आहे बघा. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे अचूक मित्रांनो. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, देवालय या शब्दाची संधी कशी सोडवाल म्हणले मित्रांनो. देवालय हा शब्द मित्रांनो स्वर संधीचा शब्द आहे. कुठला रे? स्वर संधी. बघा मग स्वर संधीमध्ये पहिल्यांदा काय असतं रे? पहिल्यांदा शब्द असतो बघा स्वर अधिक स्वर असतंय. बघा रे स्वर अधिक स्वर, पहिल्या याच्यामध्ये विसर्ग आहे म्हणून पहिला पर्याय कटला. देवालयमध्ये फोड होताना देव अधिक आलय होते. काय होतं रे? देव अधिक आलय होते, देवा नसते म्हणून हा पर्याय घेतला, देवा नसते म्हणून हा पर्याय घेतला. पर्याय क्रमांक तीन बघा बरोबर आहे एकदम. देव अधिक आलय, देव मधून अ बाहेर पडतंय, पुढं आ आहे, अ अधिक आ, आ तयार होतंय, आ म्हणजे उभा दांड असतंय आणि शब्द म्हणतोय मित्रांनो देवालय. शब्द काय म्हणतोय रे? देवालय. बघा शब्द म्हणणार आहे देवालय, देव अधिक आलय बरोबर देवालय. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं अचूक उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन कुठलं रे? पर्याय क्रमांक तीन बघा. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा म्हणले. झाडावर वगैरे कुठले आहे? झाडावर. मित्रांनो मूळचा शब्द आहे झाड, त्याला वर शब्द चिटकून आलाय. शब्दाला शब्द जर जोडला गेला असेल तर त्याला म्हणतात मित्रांनो शब्दयोगी अव्यय. हो का? झाड शब्दाला वर शब्द चिटकून आला असेल, चिटकून आला हो का, आणि झाडचं जर सामान्य रूप झालं तर ते असतं शब्दयोगी अव्यय. काय असतं रे? शब्दयोगी अव्यय. शब्दाला शब्द जोडून आला आणि मागच्या शब्दाचं जर सामान्य रूप झालं तर त्याला म्हणायचं आहे शब्दयोगी अव्यय. मित्रांनो उभयान्वयी अव्यय दोन वाक्यांना जोडायचं काम करते. कुठलं करते रे? हो का, उभयान्वयी अव्यय दोन वाक्य जोडण्याचं काम करतंय किंवा दोन शब्द जोडण्याचं काम करतंय. क्रियाविशेषण अव्यय वाक्यामधली क्रिया, वेळ, स्थळ, काळ, रीत दाखवायचा प्रयत्न करते आणि विशेषण वाक्यातलं नामाबद्दल विशेष माहिती सांगत असते. झाडावर हे शब्द शब्दाला चिटकून आलाय, शब्दाला शब्द चिटकलेला आहे आणि मागच्या शब्दाचं सामान्य रूप झालंय म्हणून वाक्यामध्ये तो शब्दयोगी अव्ययाचं कार्य करायला आहे. चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. बघा खालीलपैकी उभयान्वयी अव्यय ओळखा म्हणले. मित्रांनो तुम्हाला मी आता सांगितलं उभयान्वयी अव्यय म्हणजे काय रे? दोन किंवा अधिक शब्द, दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचे रे? उभयान्वयी अव्यय असं म्हणायचं आहे. आकाशात ढग जमले आणि पावसाला सुरुवात झाली. आकाशात ढग जमले हे एक वाक्य आहे, पावसाला सुरुवात झाली हे एक वाक्य आहे आणि या दोन वाक्यांना जोडायचं काम कोण करतंय रे? आणि करतंय. म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडायचं काम कोण करतंय रे? उभयान्वयी अव्यय करतंय. मी बाजारातून कांदे आणि बटाटे आणले, म्हणजे आणि हे काय मित्रांनो? ए उभयान्वयी अव्यय. काय आहे? उभयान्वयी अव्यय. बघा शाबास हे काय रे? केवळ प्रयोगी अव्यय. काय आहे? केवळ प्रयोगी. अरे रे सुद्धा केवळ प्रयोगी अव्यय मित्रांनो. जिथे तिथे हे काय रे? क्रिया विशेषण अव्यय. काय आहे? क्रिया विशेषण अव्यय आहे. जिथे दिव्यत्वाची प्रचिती तेथे कर माझे जुळती, हे क्रियाविशेषण अव्यय मित्रांनो. म्हणून ध्यानात ठेवा, आपल्याला विचारलं होतं उभयान्वयी अव्यय कोणता आहे, तर उभयान्वयी अव्यय मित्रांनो या वाक्यामधलं उभयान्वयी अव्यय आहे आणि कोणता आहे रे? आणि आहे. बघा उभयान्वयी अव्ययचे भरपूर आहेत, आणि आहे, व आहे, शिवाय आहे, आणखी आहे, किंवा आहे, परंतु आहे, किंतु आहे, बाकी आहे, परंतु पर्यायामध्ये आपल्या आणि होतं, म्हणून उत्तर आपलं आणि होतं मित्रांनो. खापर फोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ का म्हणले? खापर फोडणे म्हणजे बरे मनात राग ठेवणे, उपकाराची जाणीव न ठेवणे, उधळपट्टी करणे, दुसऱ्याला द्वेष देणे. बघा मित्रांनो, खापर फोडणे म्हणजे काय रे? बघा रे, दुसऱ्याला दोष देणे. काय रे? खापर फोडणे. आपण एखाद्यावर खापर फोडतो बघा, दुसऱ्याला दोष देतो म्हणजे काय करतो? त्याच्यावर का दुसऱ्याला दोष देऊन टाकतो. म्हणजे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार, दुसऱ्याला दोष देणे. मनात राग ठेवणे होत नाही वगैरे, मनात राग ठेवणे असं होत नाही. उपकाराची जाणीव न ठेवणे म्हणजे कृतघ्न असते. काय असतं हे? कृतघ्न असते बघा. आणि उधळपट्टी करणे म्हणजे पैशाचा उधळपट्टी करणे पूर्ण, म्हणजे काय विचारच नाही करायचा अजिबात. घरून समजा दहा हजार रुपये तुम्हाला महिनाभर खर्चा पैसे देतो पूर्णपणे आणि एका दिवसामध्येच खर्चिले, म्हणजे तुम्ही काय पैशाची काय केली रे? उधळपट्टी केली बघा. काय केली? उधळपट्टी केली. आपला प्रश्न होता खापर फोडणे म्हणजे काय? दुसऱ्याला दोष देणे. काय रे? दुसऱ्याला दोष देणे. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्तमान काळी क्रियापद ओळखा. म्हणजे वर्तमान काळी, वर्तमान काळी म्हणजे काय? सध्या क्रिया होत असलेले क्रियापद आहे बघा. निघतोय, निघाला, निघेल, निघणार. बघा निघाला भूतकाळ आहे. कोणता रे? भूतकाळ आहे बघा. वाक्यामध्ये जर ला, ले, ले, लो, ल्या हे प्रत्यय असले वगैरे, ला, ली, ले, लो आणि ल्या म्हणजे ल चे प्रत्यय असतील तर भूतकाळ असते. कोणता असते रे? भूतकाळ. निघेल, निघणार, भविष्यात क्रिया होणार आहे म्हणजे भविष्यकाळ आहे. कोणता रे बाय? भविष्यकाळ आहे बघा. आणि निघतोय तोच रूप आहे म्हणजे कोण आहे रे? वर्तमान काळाचं रूप आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. काय उत्तर आहे? पर्याय क्रमांक एक उत्तर बघा, निघतोय हे वर्तमान काळाचं रूप आहे आपलं. काय रे? वर्तमान काळाचं रूप आहे मित्रांनो. इमारत या शब्दाची लिंग ओळखा म्हणजे बघा रे, आपण एखाद्या शब्दाचं लिंग ओळखतो ना, लिंग म्हणजे चिन्ह किंवा ओळख, त्या शब्दाच्या अगोदर तो, ती, ते हे सर्व नाव लावून बघतो बघा रे. तो इमारत होत नाही मित्रांनो, म्हणून पुल्लिंगी होणार नाही ध्यानात ठेवा. ती इमारत असा पर्याय बरोबर होतो, म्हणून ध्यानात ठेवा स्त्रीलिंगी पर्याय बरोबर आहे आपलं उत्तर आहे स्त्रीलिंगी. उभयलिंगीचा काही संबंध नाहीये आणि नपुसलिंगी ते इमारत असं नाही होत मित्रांनो, म्हणून ध्यानात ठेवा आपलं उत्तर आहे ती इमारत. पर्याय क्रमांक चार उत्तर आहे ती इमारत स्त्रीलिंगी शब्द आहे. कोणता शब्द आहे रे? स्त्रीलिंगी शब्द आहे बघा. कुठला शब्द आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा, विद्वान या शब्दाचं स्त्रीलिंग रूप कोणतं म्हणले? विद्वानचं स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे म्हणजे काय म्हणाले? विद्वान या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे? विद्वान याचं बघा, विद्वानी, विद्वानीन, विद्या, विदुषी. मित्रांनो उत्तर आहे विद्वानचं विदुषी. काय रे? विदुषी. काय आहे? विद्वानचं स्त्रीलिंग रूप आहे मित्रांनो विदुषी.
चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सोळा नंबरचा पर्याय बघा रे. खालील शब्दातील अनेक वचनी शब्द ओळखा म्हणले. राजा, मळा, आंबा, शाळा. मित्रांनो ध्यान ठेवा, आंबाचं आंबे होतंय म्हणजे अनेक वचन हे आहे, शाळाचं शाळाच होतंय म्हणजे हे अनेक वचन आहे बघा. करेक्ट अनेक वचनी शब्द आहे हा, अनेक वचनी शब्द आहे मित्रांनो. शाळा, मळाचं मळे होतंय, राजाचं राजे होतंय, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. काय उत्तर आहे रे? अनेक वचनी शब्द बघा रे, शाळा हा अनेक वचनी शब्द आहे पर्यायामधला, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. काय रे? चार उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, चला त ई आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय मित्रांनो? त ई आ, त ई आ हे सप्तमी विभक्तीचे प्रत्यय. कोणाच्या रे? सप्तमी विभक्तीचे प्रत्यय बघा. द्वितीयाचे प्रत्यय मित्रांनो स ला ते, स ला ना ते हे प्रत्यय मित्रांनो. जर वाक्यामध्ये कर्म असेल आणि त्या कर्माला जर एकच कर्म असेल, त्या कर्माला जर सला ते सला ना ते प्रत्यय लागले तर द्वितीयाचे प्रत्यय असेल मित्रांनो. षष्टीचे प्रत्यय बघा, चा ची चे, चा ची चे च्या हे षष्टीचे प्रत्यय मित्रांनो. आणि तृतीयाचे प्रत्यय मित्रांनो ने य शी, नी ही ई शी हे प्रत्यय मित्रांनो. पर्याय क्रमांक आपलं उत्तर आहे तय्या तय्या हे प्रत्यय विचारले मित्रांनो. आपलं उत्तर आहे सप्तमी विभक्ती. कोणतं उत्तर आहे रे? सप्तमी विभक्ती हे आपलं उत्तर आहे बघा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा रे बघा, आईने मुलाला जेवायला दिले या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे म्हणजे मित्रांनो? बघा वाक्यातलं क्रियापद आहे दिले, देणारी कोण आहे रे? आई आहे. आणि दिलेलं काय आहे? बघा देण्याची क्रिया कोणावर घडली आहे? मुलावर घडली आहे. मुलाला अंडरलाईन केली आहे. ला प्रत्यय वाक्यामध्ये कर्माला लागलाय, कर्माला प्रत्यय लागलाय म्हणून विभक्ती कोणती आहे रे? द्वितीय आहे बघा. कोणती आहे? द्वितीय. ध्यानात ठेवा, मूळचा शब्द आहे मूल, त्याला प्रत्यय लागलाय ला, ला वाक्यातलं कर्म होतं, कर्म आहे म्हणून द्वितीय विभक्ती आहे मित्रांनो. प्रत्यय नसलेली विभक्ती आहे प्रथमा, इथं प्रत्यय लागलाय ला म्हणून हा पर्याय होऊ शकत नाही प्रथमा. पंचमीमध्ये ऊन आणि हून प्रत्यय असतात आणि सप्तमीमध्ये तय्या तय्या प्रत्यय असतात. आपल्यामध्ये ला प्रत्यय लागला होता, उत्तर होतं द्वितीय विभक्ती. कोणतं होतं रे? द्वितीय विभक्ती होतं बघा. पुढचं वाक्य आहे बघा मित्रांनो, कर्म कर्तरी प्रयोगाचं वाक्य बघा म्हणलंय. कर्म कर्तरी प्रयोग म्हणजे काय पहिल्यांदा जाणून घ्या. कर्म कर्तरी प्रयोग म्हणजे नवीन कर्मणी प्रयोग आहे. कोणता रे? नवीन कर्मणी प्रयोग आहे. कर्म कर्तरी प्रयोग किंवा नवीन कर्मणी प्रयोग म्हणलं राजा तुला एकच गोष्ट आठवली पाहिजे, वाक्यामधल्या कर्त्याला कडून प्रत्यय लागला असतो. आता इथं कडून प्रत्यय कुठं लागणार आहे? सीताने, सर्वावर, शिक्षक, साप, कुठेही तुला कडून प्रत्यय दिसत नाही. बघा सीताने गाणे म्हटले, कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे, साध्या कर्मणीचं आहे. कुठला रे? म्हणणारी कोण आहे? सीता. म्हणलेलं काय? गाणे आहे, कर्मणी प्रयोग आहे. सर्वावर कारवाई केली जाईल, वाक्यातलं क्रियापद कोण आहे रे? जाईल. जाणार, कारवाई केली जाणार कोण? बघा सर्वावर कारवाई केली जाईल, कारवाई करणार कोण आहे माहिती नाहीये. वाक्यातलं मनानं करता घ्या मग. बघा गुरुजीकडून, गुरुजीकडून सर्वावर कारवाई केली जाईल. मित्रांनो ज्या वेळेस तुम्हाला करता दिलेलं नसेल बघा रे सर्वावर सर्वांवर बघा रे, सर्वांवर कार्यवाही केली जाईल. आता बघा की वाक्यातला क्रियापद कोण आहे बघा रे, सर्वांवर कार्यवाही केली जाईल. क्रियापद कोण आहे रे? केली जाईल. मग करणार कोण आहे माहिती आहे का रे? माहिती नाही. मी असं म्हणतो मनाने कर्ता घ्यायचा. ज्यावेळेस वाक्यामध्ये कर्ता नसेल, अनभिज्ञ असेल, त्यावेळेस कर्ता मनाने घ्यायचा. बघा मग असं मी कर्ता घेतला बघा, गुरुजीकडून गुरुजीकडून वरे गुरुजीकडून सर्वावर कार्यवाही केली जाईल. बघा कंटिन्यू करा, गुरुजीकडून सर्वावर कार्यवाही केली जाईल. आता बघा केली जाईल क्रियापद आहे, करणारा कोण आहे? गुरुजी येतं. केली काय रे? कार्यवाही आहे. कर्त्याला कडून प्रत्यय लागलाय, कर्म बी आहे वाक्यामध्ये, कर्त्याला कडून प्रत्यय लागला, वाक्यामध्ये कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाही, तर नवीन कर्मणी प्रयोग होते बघा रे. कुठलं होतंय? नवीन कर्मणी प्रयोग. मग पर्याय क्रमांक दोन करेक्ट बसतंय. खालचं बघा, शिक्षक मुलांना शिकवितात, शिकवणारे कोण आहेत रे? शिक्षक. कर्त्याला प्रत्यय लागलाय का? नाही लागला, म्हणून हा होणार नाही. साप माणसाला चावतो, चावणारा कोण आहे? साप. चावण्याची क्रिया कोणावर घडली आहे? माणसावर घडली आहे. सापाला कोणताही प्रत्यय नाही म्हणून पर्याय क्रमांक चार होणार नाही. बघा चार होणार नाही, तीन होणार नाही, दोन होतो, एक नंबर होणार नाही. म्हणून उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन. कुठला रे? पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे बघा, पर्याय क्रमांक दोन. चला, राजपुत्र या शब्दाचा समास कोणता म्हणला मित्रांनो? राजपुत्राचा समास आहे मित्रांनो राजाचा पुत्र. काय रे? बघा राजाचा पुत्र, याची फोड होती आहे राजाचा पुत्र. षष्टी तत्पुरुष समास होते. काय होतं रे? षष्टी. पंचमी तत्पुरुष समासामध्ये ऊन हून प्रत्यय असतात. काय होतं रे? ऊन हून प्रत्यय. तृतीयामध्ये ने प्रत्यय असतो, चतुर्थीमध्ये साठीचा प्रत्यय असतो. आणि आपलं उत्तर होतं राजाचा पुत्र चा प्रत्यय आहे म्हणून षष्टी तत्पुरुष समास आहे. पुढे बघा, खरे खोटे या शब्दाचा समास ओळखायला लागला मित्रांनो. खरे किंवा खोटे याची फोड होणार आहे. काय होणार आहे? खरे किंवा खोटे होणार आहे. बघा खरे किंवा खोटे, खरे किंवा खोटे तुम्ही म्हणलात तर याचं उत्तर होतंय वैकल्पिक द्वंद्व समास. उत्तर आहे द्वंद्व समास, बाकी पर्याय दिलेला नाहीये म्हणून पर्याय क्रमांक एक तोच उत्तर आहे बघा. वैकल्पिक द्वंद्व नाही पर्यायामध्ये म्हणून द्वंद्व समास. पुढचं बघा रे, खालील बहुव्रीही समासाचं तुम्हाला उदाहरण बघायचं बघा. बहुव्रीही, बहुव्रीही म्हणजे काय रे? ज्या समासामध्ये दोन्ही पदाचा बोध होत नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्याला म्हणतात बहुव्रीही मित्रांनो. बघा ह्याच्यामध्ये लंबोदर, मोठे आहे उदर ज्याचे असा तो, मोठे आहे उदर ज्याचे वगैरे असा तो कोण आहे रे?
गणपती आहे बघा, गणपती. ध्यानात ठेवा. मोठे आहे उदर डॅश असा तो मित्रांनो, उदरचा अर्थ आहे पोट. काय रे? पोट बघा. म्हणून बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे लंबोदर, हे त्याचं उदाहरण आहे मित्रांनो. आई बाप हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. कुठला आहे द्वंद्व? आमरण अव्ययी भावचा आहे, कारण इथं काय आहे? आ हा उपसर्ग लागलाय. आई बाप दोन वेगवेगळे शब्द आहेत म्हणून द्वंद्व समास आहे. प्रतिवर्ष प्रत्येक वर्षाला हे सुद्धा अव्ययी भाव समासाचं उदाहरण आहे. आपल्याला विचारलं होतं बहुव्रीहीचं उदाहरण, म्हणून पर्याय क्रमांक चार आहे बघा, लंबोदर. कोणता रे? चार बघा. पुढील वाक्याचा प्रकार बघा म्हणलं मित्रांनो, तुझी परीक्षा कधी आहे? तुझी परीक्षा कधी आहे? आणि वाक्याशेवटी काय विचारलं रे? प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो. ध्यान ठेव, वाक्याशेवटी प्रश्नचिन्ह आहे म्हणून कोण आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे. काय आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे वगैरे. प्रश्नार्थी वाक्य आहे. मिश्र वाक्य म्हणण्यासाठी ते वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलं पाहिजे, म्हणजे स्वरूप, कारण, उद्देश किंवा संकेतचं वाक्य पाहिजे, तेव्हा मिश्र वाक्य होणार आहे. केवळ वाक्यासाठी एका वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच काय असतं रे? विधेय असतंय, म्हणजे एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं तेव्हा केवळ वाक्य असतंय. संयुक्त वाक्य म्हणण्यासाठी ते वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलं पाहिजे. समुच्चय, विकल्प, कारण, सॉरी समुच्चय, विकल्प, न्यूनत्व किंवा परिणामचं वाक्य पाहिजे तेव्हा ते संयुक्त वाक्य होणार आहे. मित्रांनो वाक्याच्या शेवटी आपल्या प्रश्नचिन्ह आहे. काय रे? बघा प्रश्नचिन्ह आहे आणि प्रश्न विचारलाय म्हणून वाक्य आहे प्रश्नार्थी वाक्य. पुढचं वाक्य बघा बघा, पुढील वाक्यातील विरामचिन्ह ओळखा म्हणलेलं आहे. शेतकऱ्यांनी शेती नांगरली पण पाऊस पडलाच नाही. दोन वाक्य जोडायचं काम कोण करणार आहे? उभयान्वयी अव्यय बघा. शेतकऱ्यांनी शेती नांगरली पण पाऊस पडलाच नाही. दोन वाक्य आहेत. शेतकऱ्यांनी शेती नांगरली एक वाक्य आहे, पाऊस पडला नाही दुसरं वाक्य आहे. या दोन वाक्य जर उभयान्वयी अव्ययाने जोडले असतील तर त्या वाक्यामध्ये अर्धविराम वापरतात. मित्रांनो काय वापरतात? अर्धविराम. बघा उत्तर आहे अर्धविराम. संयोग चिन्ह कसं असतं बघा, प्रेम विवाह हे काय आहे? संयोग चिन्ह बघा. प्रेम विवाहामध्ये डॅश जे आहे ना संयोग चिन्ह आहे. अवतरण चिन्ह बघा असं असतं अवतरण चिन्ह. प्रश्नचिन्ह असं असतंय. वाक्यामध्ये अर्धविराम वापरलाय म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. काय बरोबर आहे रे? चार पर्याय क्रमांक बरोबर आहे. कामधेनू या शब्दासाठी योग्य शब्द समूह निवडा म्हणजे मित्रांनो, मोठा इच्छा असणारा, अचूक गुणकारी असे, सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय, गाईला चरण्यासाठी राखलेले रान. ध्यानात ठेवा मित्रांनो, कामधेनू, धेनू म्हणजे गाय आहे आणि काम सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे मित्रांनो. काय रे? पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे बघा. अचूक गुणकारी असणारी कोण असते रे? रामबाण असते. काय असते? रामबाण असते बघा, रेमेडी असते. गाईला चरण्यासाठी राखलेले रान म्हणजे काय असते? गायरान असते. काय असते रे? गायरान असते. मोठ्या इच्छा असणारा म्हणजे इच्छा एखादी काय म्हणतात त्याला, मोठ्या इच्छा असणारा शब्द म्हणजे काय त्याला, म्हणजे काय एखादी गोष्ट समजा मोठ्या इच्छा असणारा म्हणजे खूप मोठी त्याची इच्छा आहे असा होतो अर्थ होतो. मित्रांनो आपल्याला प्रश्न काय विचारला होता? कामधेनू विचारला होता. कामधेनूचा अर्थ आहे सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय. धेनू म्हणजे गाय आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे बघा. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे का रे? पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. अशा प्रकारचं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पेपरचं हे विश्लेषण आहे मित्रांनो.
आपण सगळ्या पर्यायाचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. जवळपास याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंचवीस प्रश्न विचारले होते मित्रांनो. हा व्हिडिओ बनवत असताना आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो जरा पावसाचं वातावरण झालं होतं. याच्या अगोदर मी जवळपास तीन वेळेस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, तिन्ही वेळेस लाईट गेली. हा चौथा प्रयत्न होता. दरवेळेस वीस वीस पंचवीस मिनिटाचे व्हिडिओ होऊन तो मला परत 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 करावे लागले आणि हा चौथा व्हिडिओ तुमच्यासमोर आता खऱ्या अर्थानं तयार झालेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ खूप बनवण्यासाठी खूप कष्ट लागलेले आहेत, खूप त्याला परिश्रम लागले आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.